Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आता वाजले आहेत रात्रीचे 11. तर मी इथे scrunchies स्टिच करत आहे. याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये स्क्रंचीसाठी मी फॅब्रिक कट करून ठेवलं होतं, तेच आता कंप्लीट करते, कारण मला दुसऱ्या दिवशी जायचं आहे थोडंसं बाहेर कामासाठी. तर म्हटलं उद्याचं काम आजच करून ठेवूया. आणि स्क्रंची हा विषय खूप म्हणजे खूप जवळचा, ते कधीही आणि कितीही स्टिच करू शकते. तुम्हाला पण जर अशा scrunchies पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करा. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये स्क्रंची कशी स्टिच करायची हे पण सांगितलेलं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये किंवा केवढी मोठी पाहिजे किंवा केवढी छोटी पाहिजे तेवढ्या त्या साईजमध्ये हे फॅब्रिकची पट्टी कट करून घ्यायची आहे. मी इथे 3 इंच बाय 20 इंच असं कट करून घेतलेलं आहे. तर ह्याची पण छान मीडियम साईजची स्क्रंची बनते. तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडते त्या साईजमध्ये करा. तर बघा, इथे देवांशसुद्धा माझ्यासोबत गप्पा मारतोय. जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत त्याला पण जागी राहायचं असतं. त्याच्याशी गप्पा मारत मारत हे scrunchies करून घेते. तर बघा, अशा पद्धतीने हे फोल्ड करून मधला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक बघितला तर तुम्हाला नक्कीच समजेल. तर हे जे बघा, आता इथं परत एकदा सांगते, हे जे पट्टीच्या ज्या दोन बाजू असतात, साईड असतात, ते असं उलट्या करून उलट्या बाजूनं असं हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि ते जॉईंट जे आहे ते पट्टीच्या असं एकदम मधभरात ठेवायचं आहे. आणि वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि नंतर असं फोल्ड करून परत इथे एक छान अशी शिलाई मारून घ्यायची आहे. मार्जिन थोडंसं जास्त ठेवायचं, कारण नंतर ते उसू वगैरे नाही, मग आपण एवढं कष्ट केलेलं वाया जातं आणि मग कस्टमर पण नाराज होतात. म्हणजे आपण मोबदला घेतो तर मग छानच द्यायची सेवा. तर असं छान मार्जिन ठेवून शिलाई पूर्ण करून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना थोडासा 1 इंच ते 1.5 इंच अशी जागा ठेवायची आहे, कारण हे आपल्याला पट्टी अशी उलटवून घ्यायची असते. तर अर्ध्याच्या वरती पट्टी ही म्हणजे हे स्टिच करता करताच उलटली जाते. तर बघा, हे राहिलेलं असं हे काढून घ्यायचं. तर हे अशी छान असं हे बेल्ट तयार झाल्यासारखं होतं. तर संपूर्ण 40च्या जवळपास हे बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. आणि आता रात्री खूप उशीर झाला आणि दुसऱ्या दिवशी पण सकाळी मला बाहेर जायचं होतं, तर मग हे काम मी इथं स्टॉप केलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळचं पण म्हणजे मी जास्त शूटिंग केलं नाही, कारण मला खूप घाई होती. पण मी बाहेरून जाऊन आल्यानंतर थोडंसं जेवण वगैरे करून आराम करत होते. तर हा पाऊस बघितलं का किती म्हणजे धो धो पडून गेला अक्षरशः. आणि जे बाहेर कपडे वगैरे ठेवले होते ते पण सगळे ओले झाले त्याच्यामुळं. तर मग जास्त टेन्शन न घेता चहा करायला घेतला आणि काल जे राहिलेलं काम होतं ते पण काम करायला घेतलं. तर मी हे जे माझ्या हातात आहे ते आहे इलॅस्टिक. तर ते मी मेशोवरून खरेदी केलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्की ह्याची लिंक देईल. तर खूप छान इलॅस्टिक आहे, बघा केवढंसं आहे आणि म्हणजे मी हातात केवढं घेतलेलं आहे आणि ते किती जास्त फाकते. तर हे इलॅस्टिक स्क्रंची बनवण्यासाठी एकदम छान आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हीसुद्धा नक्की घ्या. तर मी एकदम जेवढे scrunchies तयार केलेले होते तेवढे हे इलॅस्टिक कट करून घेतलेले आहेत. तर हे इलॅस्टिक पण आपल्या म्हणजे ह्याच्यानुसार जे इलॅस्टिकची क्वालिटी आहे ना त्याच्यानुसार आपल्याला कट करून घ्यावं लागतं. इथे मी 4 ते 5 इंचाचं अंदाजे साईज घेऊन ते कट केलेलं आहे. तर आता बघा हे आपण जे रात्री बेल्ट तयार करून ठेवलेले होते त्याच्यामध्ये हे इलास्टिक घालायचं आहे. तर आपली जी पिन असते त्या पिनमध्ये ते इलास्टिक ओवलेलं आहे आणि हे असं त्या बेल्टमध्ये घालून हे केलेलं आहे. आणि मग हे दोन्ही बाजू बाहेर आलेल्या असतात त्या एकत्र पकडायच्या आणि छान अशी घट्ट गाठ बांधून घ्यायची. तर इथे पटकन म्हणजे गाठ बसत नव्हती, पण कसं म्हणजे खूप दिवसांनी स्क्रंची बनवायला घेतल्या त्यामुळं, नाहीतर एक दोन बनवल्या की नंतर मग आपल्या हाताला सवय होते आणि आपण इथं छान अशा गाठ बांधू शकतो. जर येत नसेल तर सुरुवातीला जरा इलास्टिक जास्त घ्यायचं आणि मग ते कसं जास्त घेतलं की थोडं वेस्ट पण होतं, त्याच्यामुळं मी बरोबर जेवढं पाहिजे तेवढं घेतलेलं असतं. पण मग ते गाठ बांधताना सुरुवातीला थोडंसं त्रास होतो. तर बघा हे असं स्क्रंची तयार होते. आणि आता बघा इथे आपण म्हणजे जी मोकळी जागा सोडलेली होती इलास्टिक घालण्यासाठी वगैरे तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा पद्धत म्हणजे खूप सोपी आहे scrunchies बनवायची. तर बघा अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि बघा आपली स्क्रंची तयार आहे. तर फ्रेंड्स हे क्रेपचा कपडा आहे, हे सुद्धा मी मेशोवरून घेतलेला आहे. आणि अशा स्क्रंची वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये माझ्याकडे अवेलेबल आहेत. ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे, सॅटिन फॅब्रिकमध्ये आहे, क्रेपमध्ये आहे, आणखी सॅटिनमध्ये आहे. तर तुम्हाला जे आवडतं त्याच्यासाठी मला नक्की संपर्क करा. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मी तयार करून देईल. आणि जर तुमचं शॉप वगैरे असेल छोटं आणि तिथे तुम्हाला विकण्यासाठी जर पाहिजे असतील तर एकदम म्हणजे योग्य दरामध्ये मी तुम्हाला ह्या scrunchie बनवून देईन. तर त्यासाठी तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तर बघा इथे छान अशा scrunchies तयार आहेत. तुम्हाला हा स्क्रंचीचा व्हिडिओ कसा वाटला आणि हा छोटासा vlog कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती छान छान व्हिडिओ अपलोड होत असतात. तर भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्लॉगसोबत, परत वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टींसोबत. तर bye bye. Shri Swami Samarth. Thank you so much for watching.